मैत्रिणींनो नमस्कार, सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर चला मग स्टार्ट करूया आजचा एपिसोड ठरलं तर मग. अर्जुन म्हणतो, विलास मेल्याच्या नंतर तो मेसेज तन्वीनं पाठवल्याची शक्यता जास्त निर्माण झालेली आहे. त्यावर दामिनी म्हणते, याचा काय पुरावा आहे तुमच्याकडे? आणि अर्जुन म्हणतो, साक्षी खुनाच्या रात्री 2 तास कुठे होती याचा तरी काय पुरावा आहे आणि त्यासाठी कोर्टाने तुम्हाला वेळ दिला आहे, राईट? अर्जुन कोर्टाकडे वेळ मागतो. जसा दामिनी देशमुखला वेळ मिळाला तसाच मलाही वेळ मिळावा अशी रिक्वेस्ट करतो आणि म्हणतो की खुनाचं प्लॅनिंग तन्वी आणि साक्षीने मिळून केलं होतं. खून साक्षीनेच केलाय आणि तो लपवण्यासाठी तन्वीने तो मेसेज करून पोलिसांना सांगितलं. हे सिद्ध करण्यासाठी मला थोडा वेळ मिळावा मिलॉर्ड. त्यावर जज म्हणतात, आज अर्जुन सुभेदारने सांगितलेले मुद्दे आणि पुरावे हे कोर्टाने लक्षात घेतलेले आहेत. हा खून मधुकर पाटील यांनी केला आहे का? पोलिसांकडे गेलेल्या मेसेज संदर्भात नेमकं काय घडलं? या सगळ्याबद्दल सध्या याला वाव आहे. हे ऐकून दामिनी डोळे बंद करते आणि जज पुढे म्हणतात, अर्जुन सुभेदार यांना आणखीन काही पुरावे गोळा करण्यासाठी थोडा वेळ देत आहे. Court is adjourned. Arjun दामिनीला म्हणतो, लास्ट टाइम तुम्ही म्हणाला होतात की माझा कॉन्फिडन्स जरा कमी पडतोय, सेम परिस्थिती आज तुमची आहे. आणि त्यावर सायली म्हणते, अति आत्मविश्वास एक अहंकारी माणसाची सगळ्यात मोठी चूक असते आणि नेमकी ती तुम्ही करून बसलात. अर्जुन म्हणतो, आजपर्यंतच्या केस तुम्ही फक्त पैसा आणि कॉन्टॅक्टच्या जीवावर जिंकत आलाय. अगदी दोन हिअरिंगच्या मध्येच केस तुमच्या बाजूने असायची. आम्हाला 2 वर्ष लागली, कारण सत्य यायला वेळ लागतोच. मग एकदा ते बाहेर आलं ना, मग त्याला कोणीही खोडून काढू शकत नाही. त्यावर दामिनी म्हणते, एक हिअरिंग तुमच्या बाजूने गेलं तर किती बोलताय तुम्ही दोघं. दामिनी म्हणते, सुभेदार केस अजून संपलेली नाहीये. त्यावर अर्जुन म्हणतो, फार दिवस उरले देखील नाहीयेत. वन थिंग you are sure, आणि काही शेवटचे हिअरिंग आयुष्यभर तुमच्या लक्षात राहतील दामिनी देशमुख, हे माझं प्रॉमिस आहे तुम्हाला. आणि शिखरे म्हणून महिपतला थांबवतो. अर्जुन महिपतला म्हणतो, तुम्ही उलटे आकडे मोजायला घ्या आता, कारण जो बॉम्ब तुमच्यावर पडणार आहे ना त्यातून तुम्ही वाचू शकणार नाहीत. महिपत म्हणतो, याचं उत्तर मी दिलं असतं, पण आमच्या देशमुखबाईंनी सांगितले माझ्या सल्ल्याशिवाय कुठं काही बोलायचं नाही म्हणून. त्यावर सायली म्हणते, नाही तुम्ही त्यांचा सल्ला घ्याच. काय ना, प्रियाने त्यांचा सल्ला घेतला होता, तिची काय अवस्था झाली हे बघताय ना. आणि त्यावर साक्षी म्हणते, अण्णा चला आता इथं थांबण्यामध्ये काही अर्थ नाही. आणि महिपत म्हणतो, हो हो. मधुभाऊ अर्जुन समोर हात जोडतात आणि इकडे तन्वी त्या रविराजला म्हणते, बाबा मी तुम्हाला सगळं. आणि तेवढ्यातच अश्विन म्हणतो, तन्वी आपण जे घडलं ते घरी जाऊन बोलूया, चल घरी निघू आपण. अश्विन रविराजला म्हणतो, काका येतो आम्ही. आणि त्यावर रविराज म्हणतो, नाही तुम्ही माझ्यासोबत माझ्या घरी चालायचं, कारण माझ्या मनात काही प्रश्न आहेत जे मी तन्वीला विचारणार आहे आणि त्याची उत्तरं मला तन्वीकडूनच पाहिजेत. प्रिया मनात म्हणते, मेले लेकीच्या प्रेमाची पट्टी जर उतरली असेल तर महिपतच्या अगोदर हाच माझा जीव घेईल. आणि प्रिया अश्विनला म्हणते, अश्विन आपल्या घरी सगळे आपली वाट बघत असतात. आणि रविराजला म्हणते, बाबा आम्ही उद्या येतो. आणि त्यावर रविराज म्हणतो, नाही आत्ता.
रविराज म्हणतात, उद्या नाही आजच मी गाडी काढतोय, तुम्ही तिथे या सगळेजण. प्रिया अश्विनला म्हणते, अश्विन तू पुढं जा, मी बाबाच्या घरून येते. आणि अश्विन म्हणतो, नाही मी पण तुझ्या माहेरी येणार आहे. प्रिया अश्विनला म्हणते, आपण बोलूया ना घरी गेल्यावर. त्यावर अश्विन म्हणतो, नाही आपण आत्ता दोघंही रविराज काकाकडे चालूया, चल. कुसुमताई म्हणते, प्रियाचा चेहरा कसा पडला होता, तिला वाटते मी खोटं बोलेन आणि ते कोणाला कळणारच नाही. आता बघ. त्यावर मधुभाऊ म्हणतात, माझा तर जावईबापूवर पूर्ण विश्वास होता. ते एक ना एक दिवस सत्य जगासमोर आणतीलच. आणि सायली त्यावर म्हणते, मधुभाऊ तुम्हाला सुरुवातीपासूनच माझ्यापेक्षा यांच्यावरच जास्त विश्वास राहिला. मधुभाऊ म्हणतात, हो असणारच, तू आणि ते काय वेगळे आहात का? अर्जुन सायलीला thank you म्हणतो आणि म्हणतो, तुमची खूप मदत झाली आहे मला, तुमच्यामुळंच मी ही केस जिंकू शकलोय. आणि कुसुमताई विचारते, अर्जुन सर आपण ही केस जिंकू ना? आणि त्यावर अर्जुन म्हणतो, हो नक्कीच. महिपत, साक्षी, तन्वी यांना वाटतंय हे काही करतील आणि सुटून जातील, असं नाही होणार. पण त्यांचे गुन्हे आता यापुढे लपून राहणार नाहीत. सायली म्हणते, चला निघूया. आणि सगळेजण हो हो म्हणतात. प्रिया रविराजला म्हणते, बाबा प्लीज माझ्याशी काहीतरी बोला ना, का तुमचा माझ्यावरचा विश्वासच उडालाय? त्यावर रविराज म्हणतात, तुझ्यावर विश्वास तर खूप ठेवावासा वाटतंय, पण आज जे पुरावे कोर्टात सादर झाले ते मी नाकारू शकत नाही. आणि प्रतिमा विचारते, कसले पुरावे? काय झालंय आज नेमकं कोर्टात? रविराज म्हणतात, आपली पोरगी खोटं बोलते याचा मला संशय होताच आणि आज ते सिद्ध झालंय प्रतिमा. प्रिया रडत असते आणि रविराज म्हणतात, तन्वी आज जे कोर्टात जे झालंय त्यातली तू एकही गोष्ट मला सांगितली नव्हतीस. मी तुझा बाप नाही, वकील पण आहे. रविराज म्हणतात, साक्षी शिकरे ही खुनाच्या आधीपासून तुझी मैत्रीण आहे हेही तू मला सांगितलं नव्हतंस. साक्षीवर खोटे आरोप झाले म्हणून तिच्याविषयी तुला सिंपती क्रिएट झाली आणि त्याच्यानंतर तुमची मैत्री झाली. आता हे CCTV, हे पैसे, हा सगळा काय प्रकार आहे तन्वी? रविराज म्हणतात, तन्वी मी तुझ्या उत्तराची वाट पाहतोय. आणि त्यावर काकू म्हणतात, पोर किती घाबरलीय बघा ना. आणि रविराज म्हणतात, आज तिची कोणीही बाजू घेणार नाहीये. झालं प्रियाचं नाटक सुरू आणि ती रडत रडत त्यांना म्हणते, माझी बाजू घेणारं कधीच कुणी नव्हतं हो बाबा. बिना आईबाबाचे वाढलेल्या मुलीवर कसा कोण विश्वास ठेवेल बाबा? प्रिया पुढे म्हणते, फॅशन डिझाईन करायचं स्वप्न होतं हो माझं आणि आश्रमात तर खायचे सुद्धा वांदे होते. तेव्हा साक्षी आली आणि तिने माझी फी भरण्याची तयारी दाखवली. अशा परिस्थितीमध्ये मी तिला कशी नाही म्हणणार होते हो? आणि त्यावर रविराज म्हणतात, ते माझ्या प्रश्नाचं उत्तर नाहीये तन्वी. तुझी आणि साक्षीची मैत्री आहे हे तू माझ्यापासून का लपवलंस? आणि त्यावर प्रिया म्हणते, कारण तिच्यावर खुनाचा आरोप होता म्हणून घाबरले होते मी बाबा. आणि माझ्या दुर्दैवाने तो खून होताना मी पाहिलं होतं.
इकडे सायली मधुभाऊ घरी पोहोचतात. सायली मधुभाऊला म्हणते, मधुभाऊ तुम्ही हातपाय धुवून चांगले फ्रेश व्हा, मी तुमच्यासाठी आलं घालून चहा टाकते, दमला असाल ना? त्यावर मधुभाऊ म्हणतात, नाही नाही, आज माझ्या मनाला खूप उभारी आल्यासारखं वाटतंय. मधुभाऊ अर्जुनला म्हणतात, जावई बापू तुम्ही आज कोर्टात एकदम चमत्कारच केला बघा. आणि आता यानंतर प्रिया आणि साक्षी खोटं बोलू शकणार नाहीयेत. आणि त्यावर अर्जुन म्हणतो, अहं असं नाहीये, त्या खोटं बोलणारच आहेत. अर्जुन म्हणतो, आज जे काय कोर्टात झाले त्यानंतर तुम्हाला काय वाटतं, दामिनी गप्प बसणार आहे? नाही मधुभाऊ, आता ती इतकी चिडली असेल ना, तिला वाटेल ते आता कोर्टात ती खोटे ॲग्रीमेंट करेल. आणि त्यावर सायली म्हणते, करू द्या, त्यांचं सत्य तुम्ही सगळ्यांपुढे उघडं पाडलंय, ते तर नाहीत ना लपू शकणार त्या. सायली अर्जुनला म्हणते, एवढ्या महिन्याच्या नंतर आज तुमची मेहनत फळाला आली. आणि त्यावर अर्जुन म्हणतो, अहं तुमची नाही आपली. अर्जुन मधुभाऊला म्हणतो, तुमच्या मुलीने मला खूप इम्पॉर्टंट असे पॉईंट सांगितलेत, ते सगळं ॲड करत करत मी आज इथपर्यंत पोहोचलो. त्यावर सायली म्हणते, माझं कौतुक आता करत बसू नका हां, माझं कौतुक करत बसलात ना मग झालंच. आणि अर्जुन म्हणतो, आज जे काही कोर्टात झालंय ना ते आपण घरात सांगूया. आणि सायली म्हणते, प्रियाबद्दल पण? आणि अर्जुन हो म्हणतो. आणि सायली म्हणते, नको ना, कशाला उगाच घरामध्ये सगळ्यांना त्रास होईल. अर्जुन म्हणतो, आता प्रियाच्या चिंध्या उडणारच आहेत आणि त्या घरापर्यंत पोहोचतील पण, त्यापेक्षा त्यांना आपणच सांगितलं तर त्यांचा त्रास कमी होईल. आणि त्यावर मधुभाऊ म्हणतात, साऊबाळा मला जावई बापूचं म्हणणं पटतंय. इकडे प्रिया म्हणते, मी कितीही खरं बोलत असले तरी ती माझी मैत्रीण आहे म्हटल्यावर कोण आणि कसा माझ्यावर विश्वास ठेवणार होतं? सगळ्यांना असंच वाटलं असतं ना की मीच खोटं बोलतीये, म्हणून मी कोणाला काहीच सांगितलं नाही. आणि रविराज म्हणतात, मलाही नाही, तुला इतका सुद्धा विश्वास वाटला नाही? त्यावर प्रिया म्हणते, इथं प्रश्न विश्वासाचा नाही हो बाबा. प्रिया म्हणते, कोर्ट कचेऱ्या म्हणलं की आधीच माझं डोकं भनभनतं हो बाबा, मला काहीच सुचत नाही. तेव्हा माझ्या लक्षात नाही आलं की हे सगळं मला तुम्हाला सांगायला पाहिजे होतं, मी ते सांगितलं नाही. आज बघा त्याची केवढी मोठी शिक्षा मिळतेय मला. आणि काकू म्हणतात, म्हणजे आता तुला शिक्षा होणार? आणि त्यावर नागराज काका म्हणतात, त्यावर नागराज म्हणतात, आरोपीशी जुनी ओळख असली म्हणजे काय कोर्ट शिक्षा नाही करत बावळटणीकडची. बापरे, प्रियाचे नाटकं हे काय रडतीये आणि म्हणते, तुमच्या सगळ्यांच्या डोळ्यांमध्ये माझ्याबद्दल अविश्वास दिसतोय आणि तोंडावर हात ठेवून रडत असते. इकडे दामिनीच्या ऑफिसमध्ये दामिनी चिडलेली असते आणि महिपतला म्हणते, तुमची मुलगी साक्षी स्वतःच्या कार्डवरून सिनेमाची तिकीटं काढते आणि हे सगळे पैसे स्वतःच्या कार्डवरून ट्रान्झॅक्शन करते आणि ती हे सगळं करत असताना तुम्ही काय बाटली घेऊन बसला होतात? त्यावर महिपत म्हणतो, आता तिकीटं कुणी काढली, कुठून पैसे काढून काढले हे पण त्या इंटरनेटला कळत असेल, हे कोणाच्या बापाला माहिती आहे? आता साक्षीकडनं झाली आहे चूक, आता ते निस्तरायची कशी ते तेवढं सांगा. दामिनी म्हणते, अरे वा मस्त, प्रिया आणि साक्षी एकमेकींना भेटत होत्या, चहा चौकात बसत होत्या, एकमेकींना कॅफेमधून पैसे देत घेत होत्या, त्या कॅफेत बसून एकमेकींना कॅश देत होत्या, तिथं कॅमेरा असेल एवढी साधी गोष्ट कळाली नाही त्यांना?
गाडा भरून माती खाल्ली आहे त्यांनी आणि निस्तरायची मी. महिपत म्हणतो, हो. महिपत म्हणतो, गाडा भरू भरू पैसे देतो मी तुम्हाला. दामिनी म्हणते, मी तुम्हाला कितीदा सांगितलं होतं कोणत्याही गोष्टी माझ्यापासून लपवून ठेवू नका. आणि महिपत म्हणतो, लपवलं बिपवलं काही नाही, एखादी गोष्ट सांगायची राहून गेली असेल. दामिनी वैतागून म्हणते, ह्या ज्या सांगायच्या गोष्टी राहून गेलेल्या आहेत त्या कशा माझ्यावर शेकतायत कळतंय का? महिपत उठतो आणि म्हणतो, माझ्यावर शेकल्या तरी चालतील, तुमच्यावर शेकल्या तरी चालतील, पण जर का माझ्या लेकीवर शेकल्या तर तुम्हाला खरा महिपत शिकरे दिसेल. मी आजपर्यंत तुमच्यासमोर कमरेत खाली वाकून राहिलो. तुम्ही सांगितलं मान खाली घाला, मी घातली. तुम्ही सांगितलं चुप बसा, मी चुप बसलो. तुमच्यासमोर गाणं गायलं, नाचलो, डोळ्यातनं टिपं गाळली. कशासाठी? कशासाठी? माझ्या लेकीसाठी. तीच लेक आता माझ्या घरात बसून शून्यात बघत बसलेली असते. 2 महिने तुरुंगात जाऊन आली, पुतळा झाला तिचा पुतळा. कळलं का? आणि ऐन टायमाला जर आता तुमची हुशारी खचली आणि तुमच्यामुळं जर तिला कायमचं जेलात जावं लागलं तर तुमच्या वकिलीच्या डिग्र्या दोन्ही गेल्या कचऱ्याच्या डब्यात. दामिनी म्हणते, तुम्ही धमकी देताय मला? त्यावर महिपत म्हणतो, नाही नाही नाही, धमकी गिमकी काय नाही. धमकी तेच देतात जे काही करू शकत नाहीत. मी खूप काही करू शकतो. हां, प्रतिस्पर्धी चांगला असला की केस कशी लढायला मजा येते. अर्जुन सुभेदारशी माझी अशी गाठ आहे असं कोण बोललं होतं? दामिनी खुर्चीतून उभा राहते आणि म्हणते, मीच बोलले होते आणि ते खरंही आहे. तुमच्यामुळे आणि तुमच्या मुलीमुळे ही केस सोडवायला मला जरा कष्ट पडत आहेत, पण एक गोष्ट लक्षात ठेवा. केस जिंकणार मीच. तुमच्यासाठी नाही, तुमच्या त्या मुलीसाठी नाही, माझ्यासाठी. मी अर्जुन सुभेदारकडून मात खाणार नाही. महिपतमधला बाप जागी झाला आणि तो म्हणतो, तुम्ही मात खा नाही तर माती खा, पण माझी लेक निर्दोष सुटली पाहिजे. दामिनी ओरडून म्हणते, ओ शिकरे, ही केस कशी लढायची ते माझं मी बघेन. तुम्ही मला केस लढायची फी दिली आहे, विकत घेतलेलं नाही. त्यामुळं तोंड बंद ठेवायचं आणि चालतं व्हायचं. महिपत म्हणतो, हां झालं तर मग आता मी माझं तोंड बंद ठेवतो, पण हां, हा तुम्हाला शेवटचा चान्स. इकडे कल्पना दरवाजाकडे डोळे लावून पाहत असते आणि प्रतापराव म्हणतात, कल्पना अगं काय झालं, एवढी रेसलेस का आहेस? कल्पना म्हणते, अहो या आश्रम केसची तारीख असली ना मनाला चैनच पडत नाही. आणि त्यातून आज तन्वी घरातून निघताना खूप अपसेट होती. आता हे सगळे घरी परत आल्याशिवाय कळणारच नाही की कोर्टात नेमकं काय झाले. तेवढ्यात अर्जुन, सायली आणि मधुभाऊ येतात. कल्पना मात्र डोकावू डोकावू दरवाजाकडेच पाहते. कल्पना त्यांना पाहून मनात म्हणते, ह्यांचे चेहरे पाहून तर असंच वाटतंय की कोर्टामध्ये जास्त काही झालं नसेल. आणि प्रतापराव अर्जुनला विचारतात, हे काय, अश्विन आणि तन्वी कुठे आहेत?
कल्पना म्हणते, तुम्ही कोर्टातून निघाला तेव्हा तुम्ही तन्वीला काही? आणि मधुभाऊ म्हणतात, साहू बाळा मी जरा आराम करतो आणि तो त्यांच्या रूममध्ये निघून जातात. कल्पना परत विचारते, कोर्टात काही वेडंवाकडं घडलं नाही ना? कल्पना म्हणते, ही तन्वी ना आश्रम केसमध्ये नाहक अडकली गेली. अर्जुन सायलीला इशारा करतो. कल्पना म्हणते, कधी काय होईल ना याची मला भीतीच वाटत असते. आणि अर्जुन म्हणतो, आज कोर्टात बरंच काही घडलंय पण फार काही प्रेझेंट नाहीये. कल्पना म्हणते, म्हणजे? इतकं काय घडलंय? अर्जुन म्हणतो, बसा सांगतो सगळं. आणि प्रतापराव म्हणतात, अर्जुन काही सिरियस आहे का? आणि त्यावर अर्जुन म्हणतो, हो डॅड. अर्जुन कोर्टामध्ये झालेला प्रकार सगळा त्याच्या आईवडिलाला सांगतो. आणि आपण उद्याच्या भागामध्ये पाहणार आहोत. सायली अर्जुनला म्हणते, तुम्ही मला जेव्हा बायको म्हणता ना तेव्हा मला खूप आवडतं. अर्जुन म्हणतो, जशी कॉन्ट्रॅक्ट वाईफची क्यूट वाईफ झाली, मिसेस सायलीची बायको पण होईल. आणि सायली म्हणते, परत बोला. अर्जुन म्हणतो, माझी बायको सायली. आणि सायली खळखळून हसते. सायली प्रियासाठी शिरा घेऊन आलेली असते आणि प्रिया वैतागून म्हणते, कोर्टात माझ्यासाठी खोटं नाटं सांगितलं आणि आता माझी हार सेलिब्रेशन करताय. त्यावर प्रताप म्हणतात, तन्वी ही काय वागण्याची पद्धत झाली? त्यावर प्रिया म्हणते, तुम्हाला फक्त माझीच चूक दिसते, अर्जुनने काय केलं विचारा ना त्याला. आणि अर्जुन म्हणतो, काय केलं मी? तुझा खरा चेहरा उघडा पडला म्हणून असे तमाशे करशील का? मैत्रिणींनो, असेच नवनवीन एपिसोड पाहण्यासाठी आजच आपलं चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर एखादं लाईक नक्कीच करा. भेटूया आपण उद्याच्या भागात.